उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो. फसलें जो काटी जाए उगती नहीं है, बेटियां जो ब्याही जाए मुड़ती नहीं है. ऐसी विदाई हो तो, लंबी जुदाई हो तो, एक बार फिर से दहलीज पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो. सारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. अहो रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. माझी आई रडते, ती माझी आई रडते पदराला धरून, ती माझी आई रडते पदराला धरून. माझी हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. माझा बाप रडतो, तो माझा बाप रडतो, तो माझा बाप रडतो मंडप धरून, तो माझा बाप रडतो मंडप धरून. माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. माझा भाऊ रडतो, तो माझा दादा रडतो गळ्यात पडून. तो माझा भाऊ रडतो, माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. अहो ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली. आणि आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.